हॅलो गाईज, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चला तर मग गाईज, आपण जाऊया एका नवीन ठिकाणी, शिरसाडा येथे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात शिरसाडा येथे बसले आहेत हनुमान स्वारी. आम्ही लग्नानंतरच फर्स्ट टाईम हनुमान स्वारींच्या दर्शनाला गेलो. या मंदिराचा खूप मोठा इतिहास आहे, जो की मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जो कोणी 5 शनिवार कंटिन्यू करणार त्याच्या मनातली इच्छा पूर्ण होते. चला तर मग मंदिराच्या आत आपण प्रवेश करूया. मंदिराच्या आत प्रवेश करताच आम्हाला हनुमंतांची आरती पण भेटली. खरं तर आमचं भाग्यच मी समजते, जी की आम्ही जोडीने दर्शनाला आलो. हा मारुती जागृत आहे असे म्हटले जाते. असं पण सांगितलं जाते की मंदिराच्या मागील बाजूस नदीत मारुतीरायाने प्रथम दर्शन दिले होते. महत्त्वाचं म्हटलं म्हणजे या मंदिराला कळस नाही, म्हणजेच छत नाही. खूप वेळेस लोकांनी बांधलेसुद्धा, पण ते कधी टिकत नाही. पूर्ण वर्षभर मारुती बिना छताचा असतो.